बंडू महाराज.
ते कोण थांबवू शकत नाही. तर त्यांना काय केलं पाहिजे? संत महात्मे म्हणतात त्यांना काहीतरी उद्योगाला लावा, काहीतरी उद्योगाला लावा. जर उद्योगाला जर लावलं नाही तर ती स्थिर राहू शकत नाही. त्यांचा स्वभाव काय आहे? चंचल आहे त्यांचा स्वभाव. पण त्यांच्यावर जो राज्य करणारा जो आहे ना, तो त्यांच्यासाठी मनात नुसतं प्रमाणात एवढंच आहे. त्यांचा राजा मुळात कसा आहे? चंचल आहे. त्याला स्थिर करण्याकरता या दहाही जाळीची काय आहे? आवश्यकता आहे. दहाही इंद्रियांची काय आहे? आवश्यकता आहे. मग याकरता प्रत्येक इंद्रियाला जर काम जर दिलं तर ते एक इंद्रिय जर स्थिर झालं की त्या अनुषंगाने दुसरं सुद्धा स्थिर होण्याचा प्रयत्न करेल. दुसरं स्थिर झालं की तिसरं सुद्धा स्थिर होण्याचा प्रयत्न करेल. चौथंही स्थिर होईल आणि चौथंही स्थिर झाल्यानंतर ते बरोबर पाचही एकत्र आले की मग धावा धाव आता याकरता काय करायला पाहिजे? आपण ठरवतो. संतांचं वाङ्मय आपण फक्त वाचून टाकून देतो, आत उतरवण्याचा प्रयत्न करत नाही. गाथा, आम्ही गाथा पारायण केलं, गाथा पारायण केलं, पारायण केल्यानंतर झालं, गाथ्याचं पारायण झालं, पण गाथ्यामध्ये तुकोबारायांनी नेमकं काय, कशासाठी गाथ्याची निर्मिती झाली, तर आपला माथा ठिकाणावर राहावा याकरता गाथ्याची निर्मिती झाली. एक अभंग जरी आपल्या अंतःकरणात उतरला ना तरी पुष्कळ झाला, पुष्कळ झाला. आणि यावर सगळा खेळ तुमचा आमच्या जीवनाचा आहे. आणि हा खेळ एकदा आपल्याला साध्य झाला मग आपले सगळे खेळ थांबणार. जर हा खेळ जर साध्य झाला नाही तर पुन्हा बाकी किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे, ही भ्रमण बाकी चुकणार नाही. आपण जी आहे ना ही इथं बसून सुद्धा चालू आहे आपल्यामध्ये. हे बरोबर करणं त्या प्रसादापर्यंत आपलं चित्त का जात नाही, त्या प्रसादाशी आपलं चित्त एकरूप का होत नाही? तर इंद्रियांची वणवण चालू आहे, चालू आहे. या वनात जाते इंद्रिय, त्या वनात जाते, त्या वनातून त्या वनात जाते. असे प्रत्येक इंद्रिय एकेका वनात, त्या वनातून त्या वनात, त्या वनातून त्या वनात, त्या वनातून त्या वनात. आता सुद्धा वणवण चालू असेल, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये वणवण चालू आहे. तोपर्यंत प्रसाद आपल्याला आपल्या हातावर पडत नाही तोपर्यंत पाहे प्रसादाची वाट. आम्ही वाट कुठे पाहतोय? प्रसादाची वाट पाहतो आम्ही नाही. आम्ही वाट बघतोय बुवाच्या वरून यावं आणि अंडी फोडावी. त्या आपल्याकडून यथासांग का कर्म घडत नाही? तर आपल्या खांद्यावर भार आहे कर्माचा, कर्माचा भार आहे. कोणत्या कर्माचा? तुम्हाला आहे म्हणून हा सप्ताह चालू आहे. काय आहे? हा भार आहे. काय आहे? अहंबुद्धीचा काय आहे? भार आहे, भार. हा भार जोपर्यंत या भाराचा विसर पडत नाही तोपर्यंत आपल्याकडून यथासांग कर्म घडल्याचं आपण शाश्वती देऊ शकत नाही. ज्या वेळी आपल्याकडून निष्काम वृत्तीने कर्म होईल तर ते कर्म कसं असावं, ते कर्म कसं तर वृक्षाचेही पान हालेल ज्याची सत्ता राहिली अहंता म्हणून. अरे तुझ्यासारखे हे तर आता 17 वर्ष पूर्ण होते, 18व्या वर्षात ती पूर्तता होते, 100-100 वर्षे या सप्ताहाला काही ठिकाणी 100 वर्षे, काही ठिकाणी 150 वर्ष झाली. मग ज्यांनी सुरुवात केली ते आहेत का तिथे? कारण मुळातच आयुष्य किती 100 वर्षाची गणना, 100 वर्षाची जर तुला आयुष्य दिलं आणि त्या सप्त्याला 150 वर्ष झाली, मग तू राहिले असं तिथे करायला नाही. हा हाच जो आहे ना, हाच भार आपल्याला. आणि त्या कर्माविषयी आसक्ती, त्या कर्माविषयी आसक्ती की मला नर्तन व्हावाने, हा वा काय बुवा, हा एवढा मोठा सप्ताह आणि एकट्याने पार पाडला हो.
म्हणून हा जो खेळ जो आहे ना, हा खेळ खेळताना या दोन गोष्टी, एक आसक्ती आणि अहंकृती, या दोन गोष्टी बाजूला ठेवून जर हा कर्मरूपी खेळ जर आपल्याकडून जर घडला तर खचितच ते बाधक ठरत नाही. अशा प्रकारे खांदी भार पोटी भूक काय खेळायचे सुख, सुख त्या खेळाचं सुख का मिळत नाही? अहमने ते मी करतोय आणि त्याच्यामुळे काय झालं, त्याला जर फलश्रुती आली, फलप्राप्ती जर झाली तर त्याच्यापासून समाधान मिळतं. पण ते समाधान कायम स्वरूपाने टिकतं का? नाही. व्यवहारातलं फळ कायम स्वरूपाने मिळतं का? नाही. व्यवहारातलं फळ हे काय आहे? नाशिवंत आहे. क्षणात जरी ते दिसणार आपल्याला प्राप्त झालं तर पुढच्या क्षणाला ते आपल्याजवळ असेलच, त्याची शाश्वती नाही. हा घेतला, काय झालं? दिसतो का सर्वांना? घेतला, समाधान झालं, पण मारला, काय झालं? म्हणजे ते शाश्वत नाही. मग ते शाश्वत जे आहे ना, तो शाश्वत परमात्मा आहे आणि त्या परमात्म्याचा प्रसाद आपल्याला मिळावा याकरता काय करा, अभंगाचं शेवटचं
तुका म्हणे द्यावे, तुका म्हणे द्यावे,
झालं.
तुका म्हणे द्यावे,
विषय आपल्या अंतःकरणामध्ये किती जिव्हाळा आहे, किती आदर आहे, हे सिद्ध होतं. सज्जन हो, हा एक माझ्यावरती आपला प्रेमाचा भार आहे, वर्षाव आहे. मी एकच त्या प्रभूला प्रार्थना करतो की या सर्वांच्या प्रेमातून उतराई होण्याकरता उर्वरित जे आयुष्य आहे ते यांच्या सेवेमध्ये कसं जाईल एवढंच त्या बुद्धीमध्ये वास्तव्य कर, बाकी काही नको.
हो, अशा प्रकारे जीवनामध्ये जे साध्य आहे ते साध्य म्हणजे एकच आहे, ते बाकी कायमस्वरूपाने टिकणारं जे आहे एकच वस्तू आहे आणि ती म्हणजे प्रेम. आणि प्रेम हे भगवंताचं देणं आहे. या भगवंताच्या देण्यातून उतराई होण्याकरता ह्या उर्वरित आयुष्यामध्ये जेवढी भगवत सेवा करता येईल, घडेल, एवढा अट्टहास या देहाकडून व्हावा हीच प्रभूला प्रार्थना करतो.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुणा नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
ऐसे दे प्रेम काही कळा,
ऐसे दे प्रेम काही कळा, ऐसे दे प्रेम काही कळा.
काल्याच्या या प्रसंगामध्ये काही का होईना आपण भगवंताच्या चरित्राचं थोडंसं तरी आपण चिंतन केलंच पाहिजे. सज्जन हो, भगवंत अवताराला आले म्हणजे जन्माला आले ते मथुरेमध्ये कंसाच्या बंदिवासामध्ये आणि प्रगट झाले कुठे? गोकुळामध्ये. आता त्या गोकुळाचा विचार करण्यापेक्षा याच गोकुळाचा आपण विचार करू आणि सेवा आठवून घेऊ. हे गोकुळ आहे. या गोकुळामध्ये गोपाळ सुद्धा आहेत आणि गोपी सुद्धा आहेत. अशा अनुषंगाने या गोकुळात त्याचं प्रागट्य झालं, त्या गोपाळांना सुद्धा आनंद होतो आणि गोपींना सुद्धा आनंद होतो. आणि तो आनंद एवढा होतो की त्या आनंदाला पारावार राहत नाही. मग त्या सुखालाही पारावार राहत नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा.
अंत पार नाही लेखा,
का तर बाळकृष्ण नंदा घरी.
कृष्ण नंदा घरी आनंद
मग तो नंद कुठे? तो नंद कोण? तो नंद म्हणजे आपलं अंतःकरण आहे. त्या अंतःकरणामध्ये जर त्या आनंदाला, कारण नंद याला म्हटलेला आहे जो आनंदाचं दान करतो या नाव नंद.
आनंदाचं दान जो करतो या नाव नंद. आणि यशोदा कोण आहे तर आपल्या मिळालेलं यश जे आहे ते यशाचं दान करणारी या नाव यशोदा आहे आणि ती आपल्याजवळच आहे. आपल्याला मिळालेलं यश आहे त्या यशाचं दान आपण करावं. आपल्याला मिळालेला आनंद आहे तो आनंद इतरांना सुद्धा द्यावा. म्हणून तर संत महात्म्याने तो आनंद इतरांना वाटण्याचा प्रयत्न केला. सेवितो हा रस वाटितो आणिका घ्या रे होऊ नका रानभरी, असा अट्टहास संत महात्म्याने केला. त्यांचंही जीवन त्यांनी कृतार्थ करून घेतलं आणि आपलंही जीवन आपण कृतार्थ करून घेण्याकरता तो आनंद जो आहे तो आनंद म्हणजे कोण आहे तो आनंद, तर त्याचं स्वरूप आहे.
तुका म्हणे हाती चोखा अंत.
कामानिमित्त बाहेर जावं लागलं, त्याबद्दल मी त्यांच्या परिवाराला हे म्हणू इच्छितो की आपण त्यांना तसं सांगावं. आणि त्यांच्या यावर्षी 75 वर्ष पूर्ण महाराष्ट्रात साजरा आणि आम्ही मंडळाने त्यांना या सप्त्याची सुरुवात त्यांच्या हातातून केली होती. मला वाटलं होतं त्यांच्या 70 वर्ष आपण इथेही साजरा करू. आमचा कदाचित भाग्य कमी असेल, आमच्या नशिबात ते नसेल आणि म्हणून ते आले नाही. पुढच्या एक मी आणि या ठिकाणी सत्ता आहे, या ठिकाणी गेले 17 वर्ष या कार्यक्रमाची पुन्हा आमच्या हरिभक्त पारायण महाजन गुरुजी करत असतात. मी महाजन गुरुजींना विनंती करेन आपण इथे यावं, महाराजांनी विनंती करेन आपण स्टेजवर यावं आणि त्यांना आपल्या या मंडळाकडून जे देता येईल त्याचा त्यांनी स्वीकार करावा. मी काही आपलं मंडळ काही बोलणार महाराजांना विनंती करतोय की आपण लवकरात लवकर स्टेजवर यावं. त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माझी विनंती आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून समोरची जागा आम्हाला कशी देता येईल याची कृपा करावी, कारण त्यांनी मला स्वच्छता सुद्धा करून दिली नाही. मला वाटत होतं साधू संत आमच्या घरात आहे, समोरची जागा स्वच्छ असावी, आपलं अंगण एकदम स्वच्छ असावं, आपलं अंतःकरण स्वच्छ आणि ते करून घ्या अशी माझी आशा. बोला साहेब. हा, धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा. तुम्हीच बोला.
जागा शाळेची आहे, पण तरी देखील मला वाटतं हे जे कार्य आहे हे सामाजिक कार्य आहे, त्यामुळे कोणालाही अडचण असेल येता कामा नये.
असं कोणाची
आणि जर येत असेल तर मला वाटतं आम्ही नगरसेवक म्हणून निश्चितपणे ते जे काही अडचणी येतील ते दूर करण्याचा प्रयत्न करू. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हा सप्ताह होतोय.
स्वर्गीय कल्याणीताई पाटील यांच्या माध्यमातून याची सुरुवात झाली. इथे अनेक वारकरी मंडळी आपल्या इथे आहेत, नेरकर महाराज आहेत, आपले बाबा आहेत, धुमाळ बाबा, अनेक लोकांशी माझा परिचय, अनेक लोकांपासून माहिती आहे. माझे आजोबा देखील विठ्ठल मंदिर, जे जुनं विठ्ठल मंदिर होतं, त्या ठिकाणी नाटे महाराजांच्या बरोबर त्यांचा प्रवास होता. आणि त्यावेळेस मला वाटतं या जे जे आपल्या वारकरी जी परंपरा चालू झाली या कल्याणपूर त्या मंदिरातून चालू झाली. त्या त्या मंदिराशी अनेक लोक संलग्न होते आणि तिथून मग अनेक मंदिरं निघाली, अनेक महाराजांनी वेगवेगळी मंदिरं स्थापन केली, पण तो एक मूळ आपला तिथला आहे. आणि तेव्हापासून तो धागा पकडून आम्ही पण त्याचं पालन करतोय. निश्चितपणे जे वारकरी संप्रदायाला इथे अपेक्षित आहे ते आम्ही त्या ठिकाणी करू. आपल्या कल्याणपूर्वेमध्ये मी नेरकर महाराजांना बोललो होतो की आपल्या कल्याणपूर्वेमध्ये एक आपण असा जो मलंग पट्टीमध्ये एक मोठा असा सप्ताह झाला होता, त्याच धर्तीवर आपण आपल्या कल्याणपूर्वेमध्ये एक मोठा असा सप्ताह आपण त्या ठिकाणी करू. मला वाटतं सगळ्यांचे काम चांगलं निश्चितपणे आपण करू. मला वाटतं इथं पाटील सरांनी वगैरे बोलवलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जे जे आपली समस्या आहे ते निश्चितपणे निवारण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि मी सगळ्यांचे रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. ज्याच्या आपण 4 दिवस मी वाट पाहत होतो तो दिवस.